हॅलो, नमस्कार माझ्या सर्व लाडक्या ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना आजचा दिवस खूप छान जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. मी Gajanan Nayak तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करत आहे. तर आजचा वार होता सोमवार. तर सोमवारी आपण स्वामींचीच आणि त्याचबरोबर आपल्या महादेवांची देखील सेवा करत असतो. तर मी महादेवांच्या सोमवारी कोणकोणत्या सेवा करतो आणि आपण कोणत्या सेवा केल्या पाहिजेत, तर आजच्या व्हिडिओमध्ये ते सांगणार आहे. लवकरच आपली महाशिवरात्री देखील येत आहे. तर महाशिवरात्रीला आपण कोणकोणत्या सेवा केल्या पाहिजेत आणि महादेवांची सेवा आपण कशा प्रकारे करावी, तर ही संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. जर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तुम्ही बघत असाल तर बाळकृष्णांसाठी अशा प्रकारचे जे फेटे होते तर ते मी तयार केले होते आणि खूप म्हणजे सारे म्हणजेच खूप कलरमध्ये मी हे फेटे तयार केले होते. कारण जेव्हाही आपण देवांना सजवतो तर आपले देव अजून खूप छान प्रकारे उठून दिसतात. त्यामुळे जे बाळकृष्णांचे फेटे होते तर तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी ते पाहायला मिळतीलच की मी कोणत्या कोणत्या कलरचे तयार केले होते आणि आपण ते घरच्या घरी कशा प्रकारे तयार करू शकतो. महाशिवरात्र हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे, जो भगवान शिवाची उपासना करण्यासाठी साजरा केला जातो. या दिवशी भक्त भगवान शिवाला विधिवत पूजा, उपवास आणि ध्यानाच्या माध्यमातून प्रसन्न करतात. महाशिवरात्र हा केवळ धार्मिक सण नसून तो आध्यात्मिक उन्नतीचा, निसर्गाशी जोडलेला महत्त्वाचा आणि जीवनातील सकारात्मकतेचा संदेश देणारा उत्सव आहे. महाशिवरात्र हा सण फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्थीला साजरा केला जातो. हा दिवस भगवान शिव आणि देवी पार्वती यांच्या पवित्र मिलनाचा उत्सव मानला जातो. या दिवशी भगवान शिवाचे महादेव या रूपात पूजन केले जाते. शिव हे सृष्टीचे पालन करते, रक्षक आणि विनाशक मानले जातात. महाशिवरात्र उपवास, पूजा आणि जागरणाच्या माध्यमातून भक्तांचे आध्यात्मिक शुद्धीकरण करते. महाशिवरात्री हा सण पौराणिक कथा आणि आध्यात्मिकतेचे परिपूर्ण आहे. या दिवसाची जोडलेल्या काही महत्त्वाच्या आख्यायिका भगवान शिवाच्या महान कार्याची आठवण करून देतात. समुद्रमंथनाच्या कथेनुसार या दिवशी भगवान शिवाने सृष्टीचे रक्षण करण्यासाठी विष पिऊन ते आपल्या घशात धारण केले होते. विषाच्या प्रभावामुळे त्यांना घसा निळा झाला आणि त्यांना नीलकंठ म्हणून ओळखले जाऊ लागले. या महान त्यागाची आठवण महाशिवरात्री साजरी करताना केली जाते. शिव पार्वती विवाह ही देखील महाशिवरात्रीला संबंधित एक सुंदर कथा आहे. या दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वती यांचा विवाह झाला होता, म्हणून या दिवस शुभ मानला जातो. शिव आणि पार्वती यांचे जीवन आदर्श दाम्पत्याचे प्रतीक मानले जाते. तसेच असे मानले जाते की महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवलिंगाच्या रूपात प्रकट झाले होते. त्यामुळे या दिवशी शिवलिंगाची पूजा करणे विशेष महत्त्व आहे. महाशिवरात्री हा सण केवळ धार्मिक प्रोत्साहन देत नाही, तर तो आध्यात्मिक जागृतीसाठीही प्रेरणा देतो. या दिवशी भक्त ध्यान आणि साधनेत मग्न होऊन जीवनात सकारात्मक ऊर्जा अनुभवतात.
भगवान शिवाच्या उपदेशांनी आणि त्यांच्या महानत्वाने प्रेरित होऊन हा सण साजरा केला जातो. महाशिवरात्री भक्तांच्या श्रद्धा, साधना आणि समर्पणाचे प्रतीक आहे. महाशिवरात्र सणाचा निसर्गाशी जवळचा संबंध आहे. भगवान शिवाला निसर्गाचा देवता मानले जाते आणि ते कैलास पर्वतावर ध्यानधारणेस लीन असतात. त्यामुळे शिवाची पूजा करताना निसर्गातून मिळणाऱ्या वस्तू जसे की बेलपत्र, भस्म आणि पाण्याचा उपयोग केला जातो. बेलाचे पान हे भगवान शिवाला अत्यंत प्रिय आहे असे मानले जाते. आजच्या काळात महाशिवरात्रीच्या निमित्ताने पर्यावरण रक्षक आणि प्रसाद वाटप यांसारखे उपक्रम राबवले जातात. माघ कृष्ण चतुर्दशी ही तिथी महाशिवरात्री म्हणून साजरी केली जाते. या दिवशी उपवासाचे व्रत करतात. भगवान शिवाची आराधना आणि प्रार्थना करून दुसऱ्या दिवशी व्रताची सांगता केली जाते. महाशिवरात्री माघ वद्य त्रयोदशीला महाशिवरात्री म्हणतात. पृथ्वीवरील एक वर्ष म्हणजे स्वर्गलोकातील एक दिवस. शिवरात्रीच्या एका प्रहरी विश्रांती घेतो. शिवाच्या विश्रांती घेण्याच्या काळाला महाशिवरात्री असे म्हणतात. शिवाच्या विश्रांतीच्या काळात शिवतत्वाचे कार्य थांबते, म्हणजेच त्या काळात शिव ध्यानावस्थेत, समाधी अवस्थेत जातो. शिवाची समाधी अवस्था म्हणजे शिवाचे स्वतःसाठी साधना करण्याचा काळ. अशा प्रकारे महाशिवरात्रीची माहिती थोडक्यात मी देण्याचा प्रयत्न केला आहे. तर जे बाळकृष्णासाठी मी मुकुट तयार केले होते, तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे जे काही म्हणजेच मुकुट मी तयार केले होते तर इथे सर्व ठेवलेले आहेत. आणि दररोज बाळकृष्णांना अशा प्रकारे मी छान प्रकारे सजवतो, जेणेकरून ते दिसायला देखील खूप छान दिसतात. आणि जे मुकुट होते तर ते देखील खूप छान तयार झाले होते आणि बाळकृष्णांना घातल्यानंतर ते बाळकृष्णांचे जे स्वरूप आहे तर ते अजून छान पटीने उठून दिसतं. बऱ्याच कलरमध्ये जे कृष्णांचे मुकुट आहेत तर हे मी तयार केले होते आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारे त्याला एक्सेसरीज देखील मी लावले होते, म्हणजे जी ज्वेलरी असते तर ती देखील आपण या मुकुटाला अटॅच करू शकतो, जेणेकरून जे मुकुट आहे तर ते अजून खूप छान पटीने उठून दिसतं. याचबरोबर जी म्हणजेच आपल्याला महाशिवरात्रीला सेवा करायच्या आहेत, त्याचबरोबर जे काही आपल्याला पूजा साहित्य लागणार आहे महाशिवरात्रीला, तर सर्वात पहिल्यांदा तुम्ही स्वच्छ म्हणजेच पाण्याने भरलेला एक तांब्या घ्या. त्याचबरोबर तुम्हाला महाशिवरात्रीला पूजा करण्यासाठी महादेवांची पिंड असायलाच हवी आपल्याकडे, नाहीतर जर तुमच्याकडे महादेवांची पिंड नसेल तर तुम्ही पार्थिव शिवलिंग देखील तयार करू शकता. म्हणजेच जे मातीचं शिवलिंग आपण तयार करत असतो तर त्याचं देखील खूप महत्त्व आहे, त्याच्या पूजनाचे देखील. जर तुम्ही माझे मागचे व्हिडिओ बघितले असतील तर श्रावण सोमवार जेव्हा चालू होते तर तेव्हा माझ्याकडे हे नर्मदेश्वर शिवलिंग नव्हते, तर तेव्हा मी म्हणजेच मातीचे शिवलिंग तयार करून त्याची सेवा करायचो आणि दुसऱ्या दिवशी त्याचं विसर्जन करून टाकायचो. ती देखील खूप छान प्रकारे सेवा मानली जाते. आता तुम्ही बघत असाल तर नर्मदेश्वर शिवलिंगाची स्थापना मी माझ्या देवघरामध्ये केलेली आहे. तर आता महाशिवरात्रीला मी या शिवलिंगाची म्हणजे प्राणप्रतिष्ठा करेल आणि जे काही मला अभिषेक करायचे असतात तर ते मी या दिवशी करेल. तुम्ही आवर्जून महाशिवरात्रीसाठी गळती नक्की घ्या, जेणेकरून जेव्हा आपण मंत्रस्तोत्र पठण करत असतो तर तेव्हा आपल्या शिवलिंगावर अभिषेक झाला पाहिजे. आणि त्याचबरोबर तुम्ही रुद्रयंत्राची स्थापना देखील या दिवशी करू शकता. तर तुम्ही बघत असाल तर माझ्या देवघरामध्ये देखील मी रुद्रयंत्राची स्थापना केलेली आहे. गेले एक वर्ष झाले मी रुद्रयंत्राची सेवा करत आहे आणि याचे जे अनुभव आहेत तर ते देखील मला खूप छान आलेले आहेत. तुम्ही देखील आवर्जून या दिवशी रुद्रयंत्राची स्थापना तुमच्या देवघरामध्ये करा आणि जे रुद्रयंत्राचं अभिषेकाचं जे पाणी असतं तर ते देखील आपल्या आरोग्यासाठी खूप छान मानलं जातं.
जेणेकरून तुम्ही देखील रुद्रयंत्राचा अभिषेक करा आणि ते जे पाणी आहे तर ते आपल्या घरातले जे सर्व मेंबर आहेत तर त्यांना तुम्ही देऊ शकता. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी महादेवांची कोणकोणती सेवा करायची आहे तर सुरुवातीला आपल्याला गणपती अथर्वशीर्ष वाचायचं आहे. त्याचबरोबर गणपती स्तोत्र, सरस्वती स्तोत्र, प्रज्ञाविवर्धन स्तोत्र, नवग्रह स्तोत्र, याचबरोबर आपल्याला भगवान शिवांच्या कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत, शिव माहिम्य हे आपल्याला संस्कृतमध्ये वाचायचं आहे. जे रुद्र आहे तर ते देखील आपल्याला संस्कृतमध्ये वाचायचं आहे. शिवकवच आपल्याला संस्कृतमध्ये वाचायचं आहे. शिवनामावली, कालभैरवाष्टक, महामृत्युंजय कवच हे तर ह्या सर्व सेवा ज्या आहेत तर ह्या आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी करायच्या आहेत. तुम्ही सेवा दिवसातून कधीही करू शकता, म्हणजेच जसं तुम्हाला वेळ भेटेल तर तसं तुम्ही सेवा करू शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी तुम्ही महादेवांना बेलपत्र नक्की अर्पण करा, कारण सर्वात आवडती वस्तू महादेवांना म्हणजेच बेलपत्र. या दिवशी तुम्ही भगवान शिवांचा अभिषेक उसाच्या रसाने देखील करू शकता किंवा पंचामृताने करू शकता किंवा जे आपलं दूध असतं तर त्याने देखील आपण भगवान शिवांचा अभिषेक करू शकतो. याचबरोबर तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांवर अभिषेक देखील करू शकता. म्हणजेच जी गळती आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल होऊन जाते तर गळतीच्या मदतीने तुम्ही अभिषेक करा आणि एकीकडे मंत्र जे आहेत तर ते आपण पठण करायचे आहेत आणि एकीकडे आपला अभिषेक चालूच राहतो. त्यामुळे जर तुम्ही आतापर्यंत गळती घेतली नसेल तर नक्की आवर्जून घ्या, जेणेकरून तुम्हाला ते युजफुल ठरते. अशा प्रकारे तुम्ही महाशिवरात्रीला जी महादेवांची सेवा आहे तर ती करू शकता. आता जे तुम्ही मुकुट बघत आहात तर हे सर्व मुकुट मी म्हणजेच कृष्णांसाठी तयार केले होते आणि बाळकृष्णांना हे सर्व मुकुट घातल्यानंतर बाळकृष्णांचं जे स्वरूप आहे तर ते अजून खूप छान पटीने उठून दिसत आहे. तर हे जे मुकुटांची साईज होती तर ही बाळकृष्णांच्या साईज एवढीच होती. तर महाराजांना देखील मला मुकुट तयार करायचे आहेत. तर जेव्हा मी महाराजांना आता मुकुट तयार करेल तर ते व्हिडिओ नक्की मी तुमच्यासोबत शेअर करेल की आपण मुकुट घरच्या घरी कशा प्रकारे तयार करू शकतो. आणि तुम्ही बघू शकता तर खूप छान प्रकारे जे मुकुट आहे तर हे तयार झाले होते. आणि खूप दिवसांपासून माझी इच्छा होती बाळकृष्णांना म्हणजे सजवण्याची, कारण जेव्हाही आपण बाळकृष्णांना सजवतो तर तेव्हा आपलं जे देवघर आहे तर ते अजून खूप छान उठून दिसतं. त्याचबरोबर महाराजांना तुम्ही बघत असाल तर महाराजांना देखील मुकुट घातल्यानंतर महाराजांचे जे स्वरूप आहे तर ते खूप छान पटीने उठून दिसतं.